दिसत नाही का नाही याची मला तरी कल्पना नाही पण मी एवढंच सांगू इच्छितो निवडणुकांमध्ये जनतेमध्ये जाऊन मतांचा जोगवा बागणं यालाच लोकशाही म्हणतात लोकशाहीमध्ये घरी बसून राजकारण करता येत नाही लोक आम्हाला मतदान करतीलच अशा पद्धतीचं त्या ठिकाणी कोणाला वाटत असेल तर तेही अयोग्य आहे जनतेमध्ये गेलं पाहिजे आमच्या आमच्या परीना आम्ही जेवढं जनतेत जाऊ शकतो आम्ही चाललो आहोत ज्याला वाटतंय जनतेत गेलं पाहिजे ते जात आहेत ज्यांना वाटत नाही ते जात नाही मला त्यांच्यावर काही बोलायचं हो लाडक्या बहिणींच्या नावाने माहिती तिन्ही पक्ष मत मागतात आज शिंदेसाहेब म्हणले की माझ्या काळात मुख्यमंत्री असताना सुरू झालं असं आहे की आम्ही सरकारमध्ये एकत्रितच आहोत अनेक नगरपालिकांमध्येही वेगवेगळ्या पद्धतीनं कुठे दोन पक्षाची युती आहे कुठे अजून वेगळ्या दोन पक्षांची युती आहे पण हे जरी असलं तरी या स्थानिक निवडणुका आहेत सरकारमध्ये आम्ही तीनही पक्ष एकत्रित आहोत त्यामुळे सरकारमधल्या जेवढ्या योजना आहेत त्या तीनही पक्षांच्या आहेत त्या कुठल्या एका पक्षाच्या नाही आहेत अजित पवार यांचा राजीनामा घ्या नाही तर मी अमित शहा यांना भेटेल त्या काय बोलल्या मला माहिती रज चौहान उपस्थिति नगर सेवक भाजपा शिवसेना च नहीं मोदी जी ने आज पत्र लिखा है देश के नाम पे संविधान दिन को लेकर लिखा है उन्होंने कहा है कि संविधान ने इतना हक दिया है कि जैसे पिछड़े वर्ग को भी प्रधानमंत्री बना दिया बिल्कुल सही बात उन्होंने कही है देखिए संविधान हमारा ऐसा है कि जिसने हर व्यक्ति को आवाज दी है हर व्यक्ति को अस्तित्व का अधिकार दिया है हर व्यक्ति को अपने सपने पूरे करने का अधिकार दिया है भारत का संविधान दुनिया का सर्वश्रेष्ठ संविधान है थैंक यू मुख्यमंत्री जितेंद्र सिंग यांनी बरं झालं बॉम्बे बॉम्बेचं मुंबई झालं नाही असं म्हटलेलं आहे त्यावर राज ठाकरेंनी भाजपवर मोठी टीका केली आहे भाजपला मुंबई एनसीआर गुजरातला जोडायचं असं राज ठाकरेंनी केलं होती पहिल्यांदा तर हे सर्वांना माहिती आहे की बॉम्बेचं मुंबई करण्यामध्ये सर्वात मोठा वाटा हा रामभाऊ नाईकांचा आहे भारतीय जनता पक्षाचे नेते आमच्याकरता बॉम्बे नाही ते मुंबईच आहे आणि आम आमचा सातत्याने हा प्रयत्न आहे की अशा प्रकारचे बॉम्बेच्या ज्या खुणा आहेत त्या खुणा संपल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी मुंबईच आलं पाहिजे मी आज आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की मी स्वत देशाचे एचआरडी मिनिस्टर आणि देशाचे प्रधानमंत्री या दोघांनाही पत्र लिहून ही विनंती करणार आहे की आयआयटी बॉम्बेचं आयआयटी मुंबई केलं पाहिजे अर्थात हे सगळं करत असताना काही लोक सोयीस्करपणे आपल्या मुलांना ज्या शाळांमध्ये शिकवतात त्याचं नावही बदललं पाहिजे अशा प्रकारची विनंती करत नाही पण मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही हो भाऊ आज छब्बीस आहे